सौर निर्जलीकरणचे यशस्वी असे मॉडेल तयार करून यशवंत समृद्धी उत्पादक गटाने आज ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी नवा आशेचा किरण आणि स्वतःसाठी व्यवसायाच्या संधी निर्माण केली आहे.
आम्ही सर्व महिला या शेतकरी होतो. पहिल्यांदा आम्हाला गावामध्ये मिटिंगांसाठी बोलवलं, त्यावेळेस आम्ही सर्व महिला तिथं गेलो. तिथं आम्हाला कळलं का आपल्या गावामध्ये गट तयार करायचं हे चालू आहे. त्यामुळे आम्ही त्या हिशोबाने त्यांचं मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा आम्ही समूह गट तयार केला आणि तेव्हापासून आम्ही 100 रुपये दर महिना अशा प्रकारे बचत आम्ही सुरू केली. आणि त्यानंतर मग आमच्यात काही ट्रेनिंग चालू झाल्या. त्या ट्रेनिंगांमधून आम्हाला असं सांगितलं का तुम्ही काही एखादा व्यवसाय उभा करू शकता का? आणि मग आम्ही एकाच गावातल्या सगळ्या 10ची 10 महिलांनी आम्ही असा विचार केला, आपण एक छोटासा व्यवसाय सुरुवात करायला काही अडचण नाही. तर सगळ्या महिलांनी होकारा दिला. तर कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याचं नुकसान न व्हावा, शेतकऱ्यांचा सर्व माल कधी वेस्टेज न जावा यासाठी आम्ही सर्व सभासद शेतकरी महिला निवडल्या. त्या सर्व शेतकरी सभासद महिलांना आपण एक मीटिंग घेतली आणि त्यांना सर्व काही माहिती सांगितली की जो काही माल आपला वेस्टेज जाणार असेल तर तो आपण आपल्या कंपनीला गटाला देऊ आणि त्या गटामार्फत आपण त्याचं सौर निर्जलीकरण म्हणजे थोडक्यात त्याची सेल्फ लाईफ वाढू. ती सेल्फ लाईफ वाढल्यामुळे त्याचा आपल्याला दोन पैसे होतील. अशा हिशोबाने आम्ही हा सौर निर्जलीकरण व्यवसाय निवडला.
या व्यवसायातून आज अनेक महिला शेतकरी सभासद आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळत आहे आणि सोबतच ग्रामीण भागातील या आगळ्या वेगळ्या कल्पनेतून साकार झालेल्या उद्योगामुळे 25 महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे.
ज्याचा भाव पडतो तो माल आम्हाला सर्व महिला आहे ना इथं आणून देतात. आमच्या ताई बीटला आता भाव नाही सध्या, तुम्ही कराल का? तर मग आम्ही त्यांना सांगतो तुम्ही इथं आणून द्या, आम्ही त्याच्यावर प्रक्रिया करू आणि त्याचे दोन पैसे कसे होतील याकडे आमचं लक्ष असणार आहे. दिवसभरात जवळजवळ 50 ते 60 किलो आम्ही बीटरूट कट करून त्याच्या स्लाइस बनवून आणि ट्रेवर वाळत घालतो. तर त्या ट्रेवर एका दिवसामध्ये त्या पूर्णपणे कडक वाळतात आणि त्याचा रेशो असा आहे 10 किलो बीटरूटला जवळपास 1 किलो वाळलेलं बीटरूट मिळतं आम्हाला. आणि दुसरं गोष्ट म्हणजे टोमॅटो 20 किलो टोमॅटोला आपल्याला 1 किलो रेशो असा टोमॅटोचा मिळतो. त्यानंतर आपण केळीचं पण केलेलं आहे, 8 किलोला 1 किलो असा रेशो उतरला. सीझनवारी आम्ही सर्व काही करतोय. सर्व मालाचे जे प्रोडक्ट आम्ही जे काही बनवलेले त्या मालाची मार्केटिंग आम्ही काही सरस लागतात तर डोंगरी वस्तीवर जो सरस लागतो, मुंबईला महालक्ष्मी सरस लागतो, या ठिकाणी आम्ही जाऊन आमचे प्रोडक्ट तिथं सेल करण्याचा प्रयत्न करतो. तिथं आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतो. आणि नंतरची मार्केटिंग जर म्हटली तर आम्ही जी रहेजा कंपनीला करार केलेला आहे आम्ही, तर तेही आम्हाला मार्केटिंगसाठी चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे आमच्यासाठी. तर आज या व्यवसायामधून जवळपास आम्ही 80 ते 90 हजार रुपये मंथली उत्पन्न या व्यवसायातून घेतो. तर जवळपास वर्षाला 11 ते 12 लाख अशी आमची उलाढाल या व्यवसायातून होत राहते. उमेद आम्हाला मार्गदर्शन सतत करत राहतात. बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळाल्या, बँकिंगचे व्यवहार आम्हाला शिकायला मिळाले. उमेद जर नसतं तर आम्ही या व्यवसायाकडे कदाचित वळायला सुद्धा नसतो, पण उमेदमुळे आमच्या या सर्व महिलांमध्ये एक जागृत भावना निर्माण झाली. त्यामुळे आम्ही उमेदला कधीच विसरू शकत नाही आणि उमेदचे आमच्यावर फार उपकार आहे असंच आम्ही समजून उमेदचे आम्ही आभार मानतो.